अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण करायचं असतं तर भाजपाला सांगितल्याशिवाय झालं असतं का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. अजित पवार यांची शपथ घेऊन सांगतो, दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत चर्चा झाली होती. 12 तारखेला बैठक घेऊन निर्णय घेण्यात येणार होता. देवेंद्र फडणवीस यांच्या दाव्यावरती शशिकांत शिंदे यांचं स्पष्टीकरण. सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या उत्तराधिकारी, त्यांनी जो निर्णय घेतला तो सर्वांना मान्य असेल. इतर कोणताही पक्ष राष्ट्रवादीचा निर्णय घेणार नाही. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांची स्पष्ट भूमिका. 1 एप्रिलपासून देशभरामध्ये नवा आयकर कायदा कर भरणं होणार सुटसुटीत, तर इन्कम टॅक्स रिटर्नसाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत. अपघात विमा दावा करमुक्त करण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांची घोषणा. मुंबई, पुणे, हैदराबाद नवे रेल्वे कॉरिडॉर बनवणार. टायर 2, टायर 3 शहरांच्या विकासासाठी 5,000 कोटींची तरतूद. निर्मला सीतारमण यांची अर्थसंकल्पात माहिती. विकसित भारताकडे नेणारा बजेट, शेती पशुपालन उद्योगांसाठी भर, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून बजेटचं स्वागत. रोहित शेट्टीच्या मुंबईतल्या घरावर गोळीबार, 5 राऊंड फायर, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, आरोपींना पुण्यातून अटक, बिश्नोई गँगने स्वीकारली जबाबदारी. mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.